श्री विठ्ठल मंदिराचं जतन आणि संवर्धनाचं काम सुरू आहे हे काम सुरू असताना मंदिराच्या हनुमान गेट जवळ फरशीचं काम करत असताना जमिनीखाली पोकळी असल्याचं आढळून आलं या तळघरात अंधार असल्यानं स्पष्ट असं काहीच दिसत नाहीये मात्र खोली पाच ते सहा फूट खोल आहे या खोलीत मूर्ती सदृश वस्तू दिसतीये या तळघरात नेमकं काय आहे हे, हे तळघर केव्हाचं आहे याविषयी तज्ज्ञांकडून माहिती घेतली जात आहे मंदिराचे पूर्वपार पूजा अर्चा करणारे बडवे आणि उत्पाद पुजारी मंडळी यांच्याकडून माहिती घेतली जाते मुस्लिम आक्रमण पासून बचाव करण्यासाठी श्री विठ्ठल रखुमाईची मूर्ती सुरक्षित स्थळी हलवली जात होती त्यासाठीच हे तळघर आहे का अशी शंका व्यक्त केली जाते दरम्यान या तळघराविषयी उलटसुलट चर्चा पंढरपूर पंचक्रोशीत सुरू आहे सदरची माहिती मंदिराचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी पत्रकार परिषद घेऊन दिलेली आहे जतन आणि संवर्धनाचं काम सुरू आहे आपणा सर्वांना माहिती आहे की पंधरा मार्चपासून प्रत्यक्ष आतमध्ये गाभाऱ्यात काम सुरू केलं गाभाऱ्यात आपण बऱ्याचशा गोष्टी जीर्णोद्धार आणि जतनाच्या केलेल्या आहेत आणि तेव्हापासून पदस्पर्श दर्शन बंद होतं आता हे काम अंतिम टप्प्यात आलेलं आहे आणि दोन जूनपासून आपण पदस्पर्श दर्शन सुरू करणार आहोत सोळखांबीमध्ये आपले पुरातत्व विभागाची टीम आणि कॉन्ट्रॅक्टर काम करत असताना काल जे आपलं हनुमान दरवाजा आहे हनुमान दरवाजेच्या बाजूला आपण जे काही फ्लोरिंग आहे त्याला ज्या ठिकाणी चुना निघालेला आहे त्याचं स्ट्रेंथनिंग करणे आवश्यक आहे अशी कामं करत असताना काल त्या ठिकाणी एक दगड थोडासा त्या ठिकाणी खचला आणि त्या ठिकाणी पोकळी आढळून आली तो दगड काढला असता त्या दगडाच्या खाली एक तळघर असल्याचं दिसून आलं तात्काळ लगेच आमचे प्रमुख त्याचप्रमाणे पुरातत्व विभागाच्या ज्या वास्तुविशारद आहेत तेजस्विनी आफळे मॅडम त्यांनी त्या ठिकाणी पाहणी केली तर त्या ठिकाणी तळघर अंदाजे पाच ते सहा फूट खाली आहे त्या तळघरामध्ये काही मूर्ती असण्याची शक्यता नाकारता येत नाही तर या बाबतीत आता पुरातत्व विभागाचे सहाय्यक संचालक विलास वाहने साहेब या ठिकाणी आलेले आहेत त्याचप्रमाणे मंदिर समितीचे सहाध्यक्ष गहिनीनाथ महाराज हे थोड्या वेळात मंदिरात दाखल होतील त्याचप्रमाणे या पांडुरंगाच्या मंदिराविषयी पंढरपुरातील आणि इतरच सर्वच ठिकाणचे जे माहितगार महाराज मंडळी आहेत वारकरी संप्रदायातली आहेत त्या सर्वांशी चर्चा करून त्या तळघर त्याच्याविषयी काही ऐतिहासिक माहिती आहे का याचीसुद्धा माहिती आम्ही घेत आहोत आणि त्यानंतर ह्या तळघरात आतमध्ये जाऊन पाहणी करायची किंवा नाही याबाबतीत मंदिर समिती त्याचप्रमाणे पुरातत्व विभाग आणि शासन त्यामध्ये निर्णय घेईल आणि त्यानंतर या तळघरामध्ये काय आहे याबाबतीत आपल्याला समजून येईल किती वाजता आत्ता मंदिराचे स अध्यक्ष गैननाथ महाराज संध्याकाळपर्यंत पोहोचतील साधारणपणे संध्याकाळी आम्ही त्याची एकत्रित पाहणी करून त्या बाबतीत निर्णय घेऊ मग काय आले तळघराची पाच ते सहा फूट खोली आहे आणि त्याचं वरचं जे तळघरात जाण्याचा जो मार्ग आहे तो थोडासा अरुंद आहे त्यामुळं आतमध्ये काय असेल या बाबतीत जास्त आपल्याला आत्ता सांगता येणार नाही परंतु मूर्ती सदृश्य काहीतरी त्याच्यामध्ये दिसत आहे तर ते पाहणी केल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला सांग निश्चितपणे सांगता येईल